नमस्कार, स्पंदन एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. योगेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. कराड येथील योगेश पाटील म्हणजे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व. लोकांच्या सुखदुःखात न्हावून जाणारे, मित्रांच्या समवेत असणारे, लोकांना मदत करणारे दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणजे योगेश पाटील होय. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचे विश्वासू सहकारी म्हणूनही त्यांची ओळख आहे. कराड येथील बांधकाम कामगार योजनेचे सर्वेसर्वा असलेले योगेश पाटील यांचा वाढदिवस नुकताच उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्ताने रयत विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष अक्षय चव्हाण, यश राठोड, बांधकाम कामगार ऑफिस इन्चार्ज सागर पाटील तसेच बांधकाम कामगार सातारा जिल्हा सरचिटणीस निवास मोरे, बांधकाम कार कामगार सर्व स्टाफ यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा वाढदिवस संपन्न करण्यात आला. या वाढदिवसाला उपस्थित राहिल्याबद्दल योगेश पाटील यांनी उपस्थितांचे आभारही मानले.